नमस्कार, मी जफर शेख. अ, मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे. ही आमची संघटना वैद्यकीय प्रतिनिधी संघटना आहे लातूर जिल्ह्याची आणि आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमच्या एक प्रमुख मागण्यासाठी अ, निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमचा आज संप आहे, त्या संपाचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांना देण्यात आ- देण्यासाठी आलेलो आहोत. तर आमच्या त्या मागण्यामध्ये आमचं ही अ, प्रमुख मागणी जी आहे, केंद्र सरकारने जे जी एस टी पद्धत जी लागू केलेली आहे, प्रत्येक मेडिसिनवरती वेगवेगळी G S G S T पद्धत आहे. कोणावर पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के आहे. तर आमची प्र मागणी आहे की बाबा पूर्ण जी एस टी रद्द करावी आणि मेडिसिन हे G S T free free करावं, जेणेकरून अ, रुग्णांना जे मेडिसिन आहे ते कमी किमतीमध्ये उपलब्ध होतील. आणि दुसरी मागणी जी आहे अ, ती मागणी जी आहे की केंद्र सरकारने जे जुने जे कामगार कायदे जे होते ते रद्द करून कंपनी धार्जिन कामगार कायदे हे आणलेले आहेत. ते कंपनी धा धार्जिन का कामगार कायदे रद्द करावे आणि कामगारांच्या हितासाठी जे योग्य कायदे आहेत ते बनवावे. आणि सेल्स प्रमोशन ॲक्ट, त्यानुसार प्रत्येक कंपनीनं आम्हाला एम्प्लॉयमेंट अपॉइंटमेंट लेटर द्यावी, जेणेकरून अ, का कामगारांची हॅरॅसमेंट होऊ नये. त्यांना विनाकारण ट्रान्सफर देणे, त्यात विनाकारण त्यांचे हॅरॅसमेंट करणे, सेल्ससाठी त्यांना प्रेशर करणे, टार्गेटसाठी त्यांना प्रेशर करणे आणि फक्त काम जे आहे आठ तासाचं जे काम आहे, आठ तासाच्या कामाच्या ऐवजी ते पंधरा तास काम करणे, सोळा तास काम करणे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोप झोपण्यापर्यंत फक्त अ, का काम कामच काम करावे. ते त्याच्यामध्ये कामगारांना सुट्टी नाही, जेवणाची सुट्टी नाही. सकाळी सहा वाजता
विचारा त्यांना काय
सकाळी सहा वाजता अपॉइंटमेंट घेण्यासाठी जावं लागतं, ते स संध्याकाळी अकरा बारापर्यंत काम करावं लागतं. त्याच्यामध्ये जेवणाची सुद्धा सुद्धा सुट्टी भेटत नाही काही. आणि तिसरी तिसरी म्हणजे सध्या जे डिजि डिजिटलायझेशन जे झालेले आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक कंपन्याने आयपॅड, टॅब दिलेला आहे, त्याच्यामध्ये लोकेशन ट्रॅकर केलेला आहे. म्हणजे जे कामगारांची जी प्रायव्हसी जी होती ते प्रायव्हसी काढून घेण्याचं कामसुद्धा क- कंपनी हे करत आहे आणि त्याला केंद्र सरकार हे त्यांना प्रोत्साहन प्रोत्साहन देत आहे कंपन्यांना. तर आमची मागणी अशी आहे की केंद्र सरकारने कामगारांचं अ, कामगारांच्या हिताचे कायदे करावे, कामगारांच्या हिताचे अ, हिताचे प्रश्न उपस्थित करावे आणि कंपन्यांना त्यांच्या कंट्रोलमध्ये ठेवून कामगारांच्या हितासाठी काम करावे.
आम्ही आज अ, एक दिवसाच्या लाक्षणिक संपावर आहोत. आमचं महत्त्वाची मागणी म्हणजे जे केंद्र सरकारने जे चार स- सर्व कामगार कायदे रद्द करून चार कामगार संहिता तयार केलेल्या आहेत, तर आमच्या त्याला विरोध आहे, तो त्याची अंमलबजावणी करू नये अशी आमची प्रमुख मागणी आहे. तसेच अ, औषधाच्या व उपकरणे जे लागतात अ, दवाखान्यासाठी, त्याच्यावरली जी एस टी माफ करावी असं आमचं the- the- दुसरं प्रमुख मागणी आहे. तसेच आम्हाला जे अपॉइंटमेंट लेटर दिले जातात ते चुकीच्या पद्धतीने दिले जातात, तर त्याच्यात पुन्हा सेल्स प्रमोशन एम्प्लॉय ॲक्टचा हा पुनर्जीवन करावे त्या ॲक्टची आणि त्याप्रमाणे आम्हाला अपॉइंटमेंट लेटर द्यावं, अशा आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत.